Hello and welcome to Poonam's vlog.
काय करत आहे नाही.
तर आता मी म्हणजे आम्ही सगळे चाललो आहे धबधब्यावर फिरायला. आमच्या गावामध्ये एक खूप जवळच नदी आहे, गोदावरी नदी आहे गंगापूर गावामध्ये.
हाय.
इतकं छान वातावरण आहे तिकडं आणि एक नवीन पूल पण झाला आहे तिथं.
फोटो हळूहळू
तर मी तुम्हाला दाखवतेच तिकडं, चला. तर आम्ही पहिले आल्या आल्या घुसलो मंदिरामध्ये. मंदिरं पण फार आहे तिकडं आणि खूप जुने मंदिरं आहे. मग आम्ही थोडा वेळ बसलो, दर्शन वगैरे घेतलं देवांचं. खूप फिरलो आम्ही तेवढा धबधबा खूप दिवसांपासून जायला नव्हतो, मग गेलो. मग गार्डनलाही फिरलो, धबधबाही दाखवला तुम्हाला. म्हणजे दाखवायचाच राहून गेला आहे, कारण पाणी कमी झालं होतं म्हणून खाली आम्ही गेलेलो नव्हतो. तर मुलं पाना फिशिंग करीत होते. एवढे जण आम्ही गेलो होतो फिरायला. दुपारीच निघालेलो होतो आम्ही फिरायला. खूप दिवसांनी निघालो, मग खूप छान वाटलं आम्हाला फिरायला.
मोठा बनव का छोटा बनव?
आता तिकडे जायचंय का?
धबधब्याकडे जायचं आता, पुलावर चला. तर चला, तुम्हाला एक नवीन पूल झाला आहे आमच्या नदीवर. जुना पूल आहे आमचा, पण खूप जास्त पाणी आल्यावर तो पूर्ण बुडून जातो. मग जलालपूर ते गंगापूर यायला खूप प्रॉब्लेम होतो.
हळू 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 पळू नको. आणि तिला धर.
तर लोकांना त्रास होऊ नये म्हणून एक खूप उंच पूल बांधलेला आहे आता. मग तिथून किती जास्त पाणी आलं, पूर जरी आला तरी तो डुबणार नाही. एवढा उंच पूल केलेला आहे धबधब्यावर. तर मग हा बघा, एवढा छान पूल बनवला आणि एकदम पक्का पूल बनवला आहे आता.
अरू खाली उतर, गाडी येते, उतर खाली.
काही टेन्शन नाही, पावसाळा पाणी किती येवो तर एकदम सेफ्टी पूल बनवला आहे यावेळेस.
होय गाड्या येते, हात धरून घे रे. ठीक आहे, तिचा हात धर.
तर किती छान सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे, बघून घ्या किती सुंदर वाटतं.
मस्त झालंय काय वातावरण.
आणि एकदम शांतता होती तिथं आम्ही गेलो तर एवढं शांत वाटलं.
काहीच पाणी नसेल धबधब्याला, पूर्ण सुकलं.
माझं पाहिजे, माझं पाहतोय.
मोठ्याल्या खोल पाण्यात राहता का वरतीच? नको मला.
इथे काही मोठा.
कुठं तुला साप दिसलाय? हे बघ रे किती मासे पाय. हे बाय, इथं पा चमकू राहिले, दिसले का?
मासे. हा हा. कुठे
आणि या याच्यामध्ये पाय किती चमकत आहे. हे बाय, लय सारे मासे आले नदीला.
कुठे? सोन्यासारखं दिसतंय तिथं ना.
हा ते बघ छोटे छोटे पाय किती आले.
कुठं
येडपट नाही काही पण सांगत. इकडं बालाजी टेम्पल आहे.
खाली खाली.
कुठं जायचंय?
हे बाबा तिथं पळाले पाहिजे ते.
तिचा हात धर आणि तिचा हात पकड.
पूनम ताई हे बाई कमळाचं फुल तसं ते पाहिजे ते वर
त्या पोरांनी इकडे यावा ना पकडायला. ह्या बाई इथं किती सारे पाय.
ते गेले पळून घरी.
हे बघ, हे इथं दिसले का आण्या पाय, ते किती चमकू राहिले पाहिले ना.
इथं फक्त ना ते मच्छरदाणी लावायची पण ते येते.
आता पाय किती पळते.
एवढं मासे बाबा तिथं पण.
चला. माझ्या साप पण राहत्या खोल.
ही आमची कुकी आहे. खूप दिवसानंतर ती माझ्याबरोबर फिरायला आली, तर तिला एवढा आनंद झाला होता. खूप मस्ती केली तिने आणि एन्जॉय पण खूप केला आहे. तिला खूप आवडलं तिकडं फिरायला गेलेलो आम्ही. ती शक्यतो जास्त फिरत नाही, बाहेर जात नाही, त्या गाडीवरच फिरतात. पण आज तिला खूप आनंदच येऊन गेला. हां, आपल्या इथलीच आहे. कुकू धर ना तिला.
मी इकडे गेलतो. मी पप्पा
इथून चाललं पण हाय पण ते
गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, पळा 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 पळा.
नाही आली, नाही आली तिकडं.
आली.
म्हशींचा फोटो काढा. त्या बाई पोच देते.
पोच दिली, पळाली. पाहून घ्या हा, ती कुठं येऊ शकते तिकडं पण.
तिकडं चालली ती.
आले तर काही घाबरायचं नाही.
घाबरायचं
कोणी एक शिकायचं सोडून दिलं तर
सेल्फी पॉइंट दाखवलं.
तिकडे ते
इथं सेल्फी पॉइंट आहे, इथं आपण सेल्फी घेऊ शकतो, फोटो काढू शकतो. खाली जायचं होतं आम्हाला, सोमेश्वर धबधबा आहे आमच्या इकडं प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे.
हे पाहून घ्या लय पोच द्या ते इतक्या जोरात पळत येत.
तर लोक लांब लांबून येतात बघायसाठी. पण तिथं एवढ्या म्हशी दिसल्या आम्हाला, त्या आमच्याकडेच बघत होत्या.
चाल इथूनच काय
आम्हाला वाटतं त्या धावतील आमच्यावर, म्हणून आम्ही तिथूनच टर्न मारला आणि पुन्हा वरती निघालो.
गाड्या आले साईडला होऊन जा.
एखाद्या दिवशी आम्ही तिकडे गेलो तर तुम्हाला नक्कीच आम्ही तिकडला व्हिडिओ बनवून शेअर करू.
मस्त व्ह्यू घ्या.
तर किती छान वातावरण आहे आमच्या इकडं, स्वच्छता भरपूर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, चारी बाजूनी हिरवळ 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 आहे, खूप भारी दिसतंय पहा. आणि इकडं जे लहानपणी आम्ही खात होतो कात आणि पान, तर माझे भाऊ तिथं रस्त्याला काथीचं झाड होतं आणि गुलतुरीच्या पानं घेऊन त्याच्यावर ठेवून तर रंगीत होतं त्याने तोंड लाल कलरचं, तर मग ते खात होते.
त्या पानाचे तिला पण दे थोडस दे रे, एवढं काय यार.
पण त्यांना काही दाताने तुटत नव्हतं ते कात, एवढी पक्की होती ती. तर मुली खूप हसल्या त्याला, दाताने तुटतच नव्हतं ते.
तसं थोडी खाते. कसं हा
तर हा पण ट्राय करीत होता, त्याला काय माहिती चावली का नाही दातांनी, पण तोंडात घालून घेतली आहे.
काय काय मस्त आहे ना वातावरण आज, भारी वाटतंय. ऊन सुद्धा नाही.
पाकळी धरली आणि
रामकृष्ण हरी जय जय राम.
कुठलं
तर हे आमचं गोदावरी परिचय खूप सुंदर गार्डन बनवलेलं आहे. तर तिकडं कोणी येऊ शकतंय व्यायाम करायला, योगा करायला, फिरायला, मस्त छानशी पिकनिक करायला, छान छान गोष्टी करायला येऊ शकते आपण इथं.
ए थोडे सतर्क राहा बर का, कुत्रे
तर एवढं छान आहे, आतून बसू शकतंय शांततेत, येऊन जेवण करू शकते, तिथं जाऊन मज्जा मस्ती करू शकते.
हे राम श्रीकृष्ण भगवान
किती छान वातावरण आहे बघा ना.
पांडुरंगाची.
तर मुलांनी तिथं जाऊन फुलं तोडले, वेगवेगळ्या प्रकारचे फुलं लावलेले तिथं, झाडं आहे भरपूर, खूप छान वातावरण आहे.
तीन तीन इकडून एक आलं, इकडून एक हे बघ ना गुलाबाची फुलं आहे ना कलरफुल, घे ना घ्यायचे. हे बघ भाऊ, मी तर घेणार आहे बाई एक. दुसऱ्या मण्याच्या हे काय इथं समोर ते घे ना. वा घे एक दोन तोडून, छान आहे. व्हाईट पण आहे, घे ना.
ये इकडं. हा नाही, ये अडचणीत घुसू नका. तिला काढ रे बाहेर अडचणीतून.
इकडे चला, इकडे ये.
चल इकडे ये. धर हातात ठेव, धर. हे हातात ठेव आरू. हा धर बाय, असं धरते का?
मला ते
चल इकडे ये.
कुठं जातंय ते?
इकडं बघ ना किती फुलं आले.
आता कुठं जातंय ते गार्डन?
कुठं इथंच राहत.
कुठे म्हणते ते?
हे काय आपण गार्डन मध्येच आहे.
तिला आता खेळायचं गार्डन.
<laughs>
कुठे
काय तिकडे नको जा, अडचण. चला ते तिकडे बसू, चला ना.
कुठं?
मस्त वातावरण आहे. हा फुलं नाही आज, फुलं सगळे नेले सकाळी.
गुलाबाचं.
गुलाब खूप सारा आहे. हे हातात दंडा ठेव ग 2 मिनिटं, तिकडे गेल्यावर टाकून देऊ. कल्पे घे.
हे बघा. चल.
चला इकडून, तिकडे नाही जायचं, पावसाचं वातावरण होतं.
कुठे?
आता घरी जायचं.
इकडे
हम्म.
इकडे फुले.
इथं बसू चला ना थोडा वेळ.
चला जागा तिथं
भाऊचा फोन आलाय, मी उचलणारच नाही. का बरं?
हे तिथं गुलाबाचं फुल आहे.
कुठं सापडलेलं माहिती आहे का?
तिकडं पाय ना. हम्म. हिला दे एक.
मोठा भारी बाय.
तुझ्यासारखीच आहे फुलांना ती लय कंजूस आहे.
दाखव गं कंजूस. अजून मोठे
आज आलो कधी जायचे?
पुढे
आता घरी जायचंय. इकडं काय आहे?
इकडे काय आहे?
इकडं गार्डन आहे ग.
इकडे गार्डन आहे.
हम्म.
हे गार्डन ना काय?
हम्म. नको नको. हाय अडचण आहे तिकडे ना.
ही आता इथं फिरायचं आहे का? इथं फिरायचं ना.
नको तिथं ते गो बाई. होय होय, अडचण घुसू नको. पळ.
आपण
चिक निघल त्याचा वाटतंय मला. नाही.
एक नंबर. मावशे. वाव.
चला आता घरी, रस्त्याला लागा. हो वाव.
नाही नाही, द्या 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 द्या.
तिला वाटतं सगळं मलाच द्यावं. द्यायची का? जाऊ दे. आता आम्ही घरी चाललोय. खूप फिरलो इकडे तिकडे, धबधब्यावर नाही गेलो आम्ही. सोमेश्वर धबधबा आहे आमच्याकडे खूप प्रसिद्ध, पण तिकडे नाही गेलो. एखाद दिवशी गेल्यावर आम्ही तुम्हाला नक्की तो व्हिडिओ दाखवू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.